मंडळी, मागील दोन महिन्यापासून परभणी जिल्ह्यामध्ये संततधार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे आपण बघू शकता की या ठिकाणी जवळपास सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मुगे ही पिके पूर्णपणे जवळपास नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. राज्य शासनाने याची गंभीर दखल घेऊन आपल्या जिल्ह्याला तब्बल एकशे पस्तीस कोटी रुपये दिले आहेत म्हणून. अहो, मी तुम्हाला कॅल्क्युलेशन करून सांगतो की काही राजकीय मंडळी मागच्या तीन दिवसापासून आमच्या अमुक आमदारानं पाठिंबा दिल्यामुळं, आमच्या अमुक आमदारानं मागणी केल्यामुळं आपल्या जिल्ह्याला एकशे पस्तीस कोटी रुपये दिले असे मोठेपणा सांगत आहेत. परंतु मी सांगू इच्छितो की एकशे पस्तीस कोटी जर एक लाख एकावन्न हजार हेक्टरवर जर भागले तर आपल्याला केवळ सहा ते साडेसहा हजार रुपये एका हेक्टरला मिळू शकतात. म्हणजे तुम्हाला एका एकरला बावीसशे ते चोवीसशे रुपये मिळणार. केवळ चोवीसशे रुपयामध्ये तुमचं काय होते हो? अहो, राज्य शासनानं शेतकऱ्याची थट्टा मांडली नाही तर काय म्हणावं? तुम्ही एकशे पस्तीस कोटीचा भला मोठा आकडा सांगता, परंतु शेतकऱ्याचं नुकसान किती झालं याचा विचार तुम्हाला आहे का? एकशे पस्तीस मो कोटीचा गाजावाजा इतका चालू आहे जसं काय एक हजार पस्तीस कोटी रुपये दिलेत. अहो, एकशे पस्तीस कोटी जर तुम्ही दिले ना, त्या शेतकऱ्याच्या पदरात दोन अडीच हजार रुपये एकरी एकरी पडतात हो. त्या शेतकऱ्यानं अडीच आणि तीन हजाराची नुसती आळीची फवारणी केली आणि तुम्ही शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ रगडण्याचं काम करतात. शेतकऱ्याच्या जखमेवर तुम्ही फुंकर तर घातलीच नाही, परंतु शेतकऱ्याच्या जखमेवर तुम्ही मीठ रगडण्याचं काम केलं आहे. महाराष्ट्रातील मुख्यमंत्री मंडळी, तुम्हाला सांगू इच्छितो, परभणी जिल्ह्यामध्ये एकूण तीन सत्ताधारी आमदार आहेत. रत्नाकर गुट्टे, त्यासोबतच राजेश विटेकर आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री, विद्यमान मंत्री माननीय मेघनाताई बोर्डीकर ह्या देखील आपल्या परभणी जिल्ह्यातील सत्ताधारी पक्षामध्ये आहेत. त्यामुळे तीन तीन आमदार असून तुम्हाला केवळ स राज्य सरकार फक्त एकशे पस्तीस कोटी रुपये देते. किती लाजिरवाणी गोष्ट आहे. शेतकऱ्याची थट्टा मांडली तुम्ही. अहो, जिल्ह्यात मंत्री आहात तुम्ही, कमीत कमी एक दोन हजार कोटी तर लोकांना द्या. कधी नाही एवढा मुसळधार पाऊस पडला, शेतकरी उद्ध्वस्त झाला आहे आणि तुम्ही एकशे पस्तीस कोटीचा इतका गाजावाजा करताय. जसं काय शेतकऱ्यांना तुम्ही भले लाख लाख लो दोन दोन लाख दिलेत. अहो, तुम्ही द्यायलेत किती? अडीच तीन हजार रुपये एका एकराला, आणि तुम्ही असा असा मोठेपणा करताय की जसं काय एकराला पन्नास हजार रुपये दिलेत. त्यामुळे हे असे प्रकार थांबवा. शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ रगडण्याचं काम बंद करा. फक्त भले मोठे आकडे आपण दाखवत आहात, बाकी काहीच नाही.